नमस्कार, स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चमचमीत अशी रानभाजी बनवणार आहोत. केळफुलाची आपल्याला इथे भाजी बनवायची आहे. ही केळफुलाची भाजी चवीला खूप छान लागते. केळफुल साफ करण्यापासून तर भाजी बनवण्यापर्यंत पूर्ण रेसिपी इथे मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात आधी केळफुल कसं साफ करायचं हे बघून घेऊया. अशी हे केळफुलाची साल काढल्यावर त्याच्यामध्ये हे केळाचे फुलं असतात. आता ह्याच फुलांची आपल्याला भाजी बनवायची आहे. हे केळफुल साफ करायला खूप मज्जा येते बरं का, फक्त थोडंसं आपल्याला धीर धरायची गरज असते. अशा पद्धतीने केळ हे सगळं सोलून घ्यायचं आहे. पांढरा कोन येईपर्यंत आपण हे केळफुल सोलून घेणार आहोत. आता केळफुल कसं साफ करायचं हे बघून घेऊया. केळफुलातली ही एक टणक पात असते ती काढून घ्यायची, जी की आपण खात नाही. आणि हे एक छोटंसं पान असतं, हे दोघे आपल्याला हे काढून टाकायचे आहेत. अशा पद्धतीने सगळे केळफुल हे साफ करून घ्यायचे आहेत. बघा, सगळे केळफुल हे साफ झाले आहेत. आता ह्या ठिकाणी जो केळफुलाचा पांढरा भाग शेवटचा जो निघालेला होता तो छानपैकी बारीक चिरून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने फुलंसुद्धा बारीक चिरून घ्यायची आहेत. सगळं चिरून झाल्यावरती गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायचं. पाणीत चिरलेले केळफूल टाकून घेऊया आणि पाच मिनिटासाठी याला छान असं उकळून घेऊया. अशा पद्धतीने केळफुलाचं काळं पाणी हे साईडला निघून जातं. आता एका डिशमध्ये हे सगळे केळफूल काढून घ्यायचे. गॅसवरती कढईत दोन पळी तेल टाकलं आहे. त्याच्यात एक चमचा जिरं आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकल्यात. एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे आणि कढीपत्ता टाकून परतवून घेतलं. त्याचप्रमाणे धने पूड, गरम मसाला, लाल मिरची पावडर आणि हळद टाकून छानपैकी हे मसाले एकत्र करून घेतले. केळफूल हे गार झाल्यावरती हाताच्या मदतीने त्याच्यातलं सगळं पाणी हे पिळून काढायचं आणि मसाल्यात टाकायचं. थोडक्यातच केळफुलातलं एक्स्ट्रा पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि मस्तपैकी एकजीव करायचं. हे सगळं एकत्र केल्यानंतर वरून मस्तपैकी खोवलेलं हे ओलं नारळ घालायचं आणि हिरवीगार कोथिंबीर टाकून मस्त हे सगळी भाजी मिक्स करून घ्यायची आणि झाकण ठेवून पाच मिनिटासाठी याला छान वाफवून घ्यायचं आहे. आता बघा, तयार झालेली आहे आपली केळफुलाची भाजी. तर मित्रांनो, रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.